आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कन्यापूजेच्या प्रसादासाठी थाली कशी बनवायची ते. झटपट तुम्हाला खीर, टम्म फुगलेली पुरी, आलूची भाजी व भात सांगणार आहे. सर्वात पहिले आपण खिरीसाठी तांदूळ भाजून घेणार आहोत. आता इथं मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि जाड तांदूळ आहे. तांदूळ कोणते पण वापरू शकता, पण इथं मी जाड तांदूळ घेतलेले आहेत. जाड तांदळाची खीर ही मस्त होते म्हणून मी इथं जाड तांदूळ घेतलेला आहे. आता याला आपण असं भाजून घेणार आहोत. मोठा करूनच तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला हे करपू द्यायची नाही, नाहीतर आपली खीर जी आहे ती नाही का मग काळी होईल. म्हणून आपल्याला इथं फक्त असं याला हाताला आपल्या चालवत राहायचं आहे, करपू द्यायचं नाही. तांदूळ आपले भाजलेले आहेत. तांदूळ भाजले की याचा रंग बदलतो आणि तांदूळ आपले पांढरे होतात. तर आता आपण एका ताटामध्ये याला टाकून घेऊया आणि थंड करून घेणार आहोत. आता आपले तांदूळ थंड होईपर्यंत आपण याच्यावर भात लावून घेणार आहोत. म्हणून मी इथं पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर आता याच्यात तांदूळ टाकून घेते. मी आता याच्यामध्ये 1-1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. तांदूळ टाकून घेते आणि भात शिजवून घेते. चवीपुरते याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. भात मी शिजत ठेवलेला आहे. तर आता आपले तांदूळ हे थंड झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरला लावून याची रवेदार अशी भरड करून घेणार आहोत. तांदूळ आता इथं मी रवेदार काढून घेतले. तर आता आपल्याला ती भरड जी केलेली आहे ती आता याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता तांदूळाची भरड भाजून घेण्याच्या आधी आपण इथं हे घेतलेले आहेत मनुका, चारोळी, बदाम आणि काजू घेतलेले आहेत. हे याच्यावर भाजून घेऊया. आता हे झालेले आहेत, काढून घेणार आहोत आपण. आता त्याच पॅनमध्ये त्याच तुपामध्ये आपण जे हे तांदूळ काढले होते ते भाजून घेऊया. बघा, अशी जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. तूप गरम असल्यामुळं आपल्याला याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि आपले तांदूळ पण भाजलेले आहेत. तुपामुळे स्वाद येतो म्हणून आपण हे भाजून घेणार आहोत. खीर बनवण्यासाठी इथं मी गंज घेतलेला आहे. तुम्ही पॅन किंवा कढईमध्ये पण बनवू शकता, पण आपली खीर आहे ती उतू येऊ नये म्हणून मी याच्यामध्ये करत आहे. आता याच्यामध्ये दूध घालून घेतलं मी अर्धा लिटर. तर आता आपण जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्यातलं आपल्याला थोडं पीठ काढून ठेवायचं आहे. जेवढे आपल्याला बनवायची खीर आहे तेवढेच आपण इथं टाकून घेणार आहोत. तर आता इथं मी 1 वाटी साखर टाकून घेते दुधामध्ये आणि याला विरघळून घेते. तुम्ही आता गोड तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. दुधामध्ये 1 चमच मी तूप टाकून घेते, कारण आपण ही प्रसादासाठी बनवत आहे म्हणून याच्यात तूप घातलेलं आहे मी. साखर विरघळलेली आहे. तर आता आपण जे हे रवेदार पीठ केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि मी थोडं ठेवून गेलेलं आहे, कारण तर आपली खीर ही घट्ट होते म्हणून आपल्याला हे पावडर काढून ठेवायचं आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. आपली मस्त अशी आळत आलेली आहे. आता ही जेवढी घट्ट करायची तेवढी आपल्यावर आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही इथं बनवू शकता. आता याच्यामध्ये 2 विलायच्या मी फोडून घातलेल्या आहेत आणि जे आपले काजू बदाम आहेत ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. पदार्थ तयार झालेले आहेत, खीर आणि भात. तर आता आपण इथं पुरीसाठी कणिक मळून घेणार आहोत. इथं मी गव्हाची कणिक घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पुरी आपली खुसखुशीत होण्यासाठी इथं मी रवा घेतलेला आहे. आता हे रवा मी 2 चमच याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये 0.75 चमच ओवा घेतलेला आहे आणि तो आपण हातावर थोडा चोळून टाकणार आहोत.
चवीपुरतं इथं मीठ टाकून घेते. कणिक आपण हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी टाकून घट्ट अशी कणिक मळून घेऊया. थोडं थोडं करून याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. नेहमी आपण पोळीसाठी कणिक हे नरम बनवतो, पण आपल्याला इथं पुरीसाठी घट्ट कणिक लागणार आहे, म्हणून आपण इथं घट्ट मळून घेतलेली आहे. आता कणिक आपण इथं झाकून ठेवूया आणि लगेचच भाजी बनवायला घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथं मी आलू हे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही इथं चणे पण घेऊ शकता, मी पण आलूची भाजी बनवणार आहे. मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालून घेते आणि आता इथं भाजी बनवून घेते. तेल गरम झालेलं आहे तर छोट्या चमचने इथं एक चमच मी राई टाकून घेते. त्याच चमचने इथं एक चमच जिरं टाकून घेते. आपलं जिरं आणि राई झालेली आहे. आता इथं मी एक वाटी कांदा घालून घेते. आता इथं कांदा आणि लसूण हे तुम्ही स्किप पण करू शकता, पण मी इथं टाकलेलं आहे. आता इथं मी कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि कांदा आपला गोल्डन रंग झालेला आहे. आता इथं लसूण आणि अद्रकाची थोडी पेस्ट टाकून घेते. कांदा लसूण आपला झालेला आहे. तर इथं मी पनीर मसाला घेतलेला आहे एक चम्मच, हे घालून घेते. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते पण घालू शकता. इथं अर्धा चमच मी गरम मसाला टाकून घेते. इथं लाल तिखट एक चमच आणि पाऊण चमच इथं हळद घालून घेते. आपण आता याच्यामध्ये हे आलू टाकून घेऊया आणि आपली भाजी पण तयारच आहे. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि इथं थोडं पाणी घालून घेते. तुम्हाला सुकी ठेवायची असेल तर तुम्ही सुकी पण ठेवू शकता. भाजी झालेली आहे. आता आपण इथं पुरी बनवायला घेणार आहोत. आता इथं मी एक गोळा घेतलेला आहे कणकेचा. पोळपाटाला थोडं तेल लावून घेते, त्यामुळे काय होईल, आपली जी पुरी आहे ती चिटकणार नाही आणि लाटायला सोपं जाईल. आता आपण याला बेलून घेणार आहोत. इथं मी छोटी पुरी न बेलता थोडी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे बघा. आणि हे जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, मीडियम साईजची आहे. तर आता इथं काय करणार आहे मी, इथं एका झाकणाच्या साहाय्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. आणि बघा पुरी मस्त आपली तयार झालेली आहे. आता हे काट आपण काढून घेऊया. तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण जी पुरी बनवलेली आहे ती आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. पुरी आपली मस्त झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. तम्म फुगलेली आहे आणि खुसखुशीत ही आपल्याला वरूनच दिसत आहे, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे. मस्त अशी खुसखुशीत पुरी बनते. कन्यापूजनासाठी आपला प्रसाद तयार आहे. इथं भात टाकून घेतला मी, भाजी आलूची आणि खीर. आता आपण जे काजू बदाम ठेवले होते ते आता आपण याच्यावर टाकून घेऊया. सोबतच पुऱ्या, भात, भाजी, खीर, पुरी, मस्त असा प्रसाद आपला तयार झालेला आहे. बघा मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी ते मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.